नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान अशी मुंगाची कचोरी. मुंगाची म्हणजे मुंगाच्या डाळीची कचोरी. आपण जसं हॉटेलमध्ये जातोय, हॉटेलमध्ये आपल्याला जर इच्छा झाली का आपल्याला मुंगाच्या डाळीची कचोरी खायची, तर आपण हॉटेलमध्ये जाऊन खातोय. अगदी तशीच कचोरी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. अगदी आपल्या रोजच्या स्वयंपाकामध्ये ज्या वस्तू आपण वापरतोय त्यापासून आपण कचोरी बनवू शकतो. तर चला तर मग आपण छान अशी कचोरी बनवूया मुंगाच्या डाळीची. आपल्याला मुंगाच्या डाळीला लागणारं आपण पहिले साहित्य बघूया. इथं मी मैदा घेतला आहे, हे बघा 2 वाट्या मी इथं मैदा घेतला आहे. यात आता आपण मीठ घालूया चवीनुसार, ओवा घालायचा आहे, थोडासा हातावर मॅश करून घ्यायचा आहे. आणि इथं मी 4 चमचे साजूक तूप घेतलेले आहे, जे मी घरी बनवलेले आहे. तुपामुळे कचोरी छान अशी खुसखुशीत होते. आणि पाणी थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, खूप गरम पण नाही घ्यायचं आहे. तूप आणि मैदा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे अगोदर. हे बघा तूप आणि मैदा, हे बघा छान असा गोळा तयार होऊ राहिला आहे. आता आपण पाणी घालून मळून घेऊया. खूप सैल पण नाही पीठ मळायचं आहे आणि खूप निब्बर पण नाही, थोडं मीडियम ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे छान अशी आपली कचोरी खुसखुशीत होईल. हे बघा छान असं आपलं पीठ मळून झाले. थोडंसं आता तेलाचा हात लावून आपण भिजत ठेवणार आहोत. थोडं तेल घ्यायचं आहे. हे बघ मस्त सॉफ्ट झालेलं आहे. आता एक 10 ते 15 मिनटं आपण छान भिजून देऊ. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण कचोरीचा मसाला तयार करू. हे बघा मैत्रिणींनो, मूग डाळ मी इथे 2 तास भिजून घेतलेली आहे. तुम्ही रात्रभर पण भिजून घेऊ शकता, पण मी इथं 2 तास भिजून घेतली आहे. छान अशी मूग डाळ आपली भिजली आहे. तर आता आपण ही मिक्सरमधनं दळून घेणार आहोत. खूप बारीक नाही दळायची, थोडी जाडसर ठेवायची आपल्याला.
हे बघा, डाळ आपली छानपैकी दळून झाली आहे. थोडीशी जाडसर आहे, थोडी बारीक झाली. हे बघा, अशीच डाळ आपल्याला कचोरीसाठी पाहिजे. तर आता आपल्याला याचा कचोरीचा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपल्याला लागणारं साहित्य: जिरे, आमचूर पावडर अर्धा चमचा, इथं बेसन पीठ घेतलं आहे मी, त्याच्यानंतर धने आणि बडीसोप ही थोडीशी आपण कुटून घ्यायची किंवा मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची. खूप बारीक नाही करायची, थोडं जाडसरच ठेवायची आहे. कस्तुरी मेथी, हिरवी मिरची बारीक कापलेली, थोडंसं आलं, लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला, काळं मीठ आणि चवीनुसार आपलं साधं मीठ. जिरे घालूया आपण, बघा अर्धा चमचा जिरे, बडीसोप आणि धने आपण जे बारीक करून घेतले ते घालतोय आपण, सगळेच घालायचे. हिरवी मिरची, तुम्हाला जर कचोरी 2-3 दिवस जर पाहिजे असेल किंवा 2-3 दिवस जर टिकवायचे असेल तर त्यासाठी हिरवी मिरची आणि कोथिंबीर वापरायची नाहीये. त्याच्या जागी तुम्ही जास्त प्रमाणात लाल तिखट वापरू शकता. आलं बारीक किसून घ्यायचे, आल्यानं चव छान लागते. थोडा हिंग घालूया. मंद आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचे, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. आता आपण बेसन घालूया. बेसन छान असं परतून घ्यायचे.
बेसन छान असं परतून झालंय. आपण आता दळून घेतलेली डाळ घालूया. अगदी मंद आचेवर आपल्याला हे परतून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी मोकळी मोकळी झाली आपली डाळ. मी पॅन तव्यावर अगोदर परतवत होते, पण त्याच्यावर परफेक्ट असं काही परतवता येईना, त्याच्यामुळं मी हे कढईत घेतलं. तर तुम्ही घेताना कढईतच घ्या अगोदर. आता आपण सगळे मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू टाकू शकता. थोडंसं काळं मीठ, जास्त नाही घालायचे, चवीनुसार आपलं साधं मीठ घालायचे. आणि शेवटला आपण कस्तुरी मेथी घालतोय थोडी, छान सुगंध येतो तुम्ही. हे बघा, छान असा आपला कचोरीचा मसाला तयार झालाय. आणि अर्धा चमचा गरम मसाला अगदी शेवटला घालायचा आहे तो, म्हणजे छान सुगंध येतोय.
हे बघा, मस्त असा आपला मसाला तयार झालाय. आता आपण कचोरीची तयारी करूया. हे बघा, छान असा आपला मसाला तयार झालाय कचोरीचा. आता आपण छोटे छोटे त्याचे बॉल्स तयार करून घेऊ, म्हणजे आपल्याला कचोरीत भरायला, किंवा नाही केले तरी चालेल, तुम्ही असाही मसाला भरू शकता. तर मी असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेते. हे बघा, अगदी सहज होतंय तयार. तर अशा पद्धतीने आपण सगळे बॉल्स तयार करून घेऊ. हे बघा, छान असा आपला मसाला तयार झालाय कचोरीसाठी. तर आता आपण कचोरी बनवायला घेऊया. हे बघा, छान असं आपलं पीठ तयार झालंय कचोरीचं. पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मळून घ्यायचंय. आता आपण छोटे छोटे याचे गोळे तयार करून घेऊ कचोरीसाठी. हे बघा, सगळे असेच तयार करून घेऊ आपण. हे बघा, छान असं आपल्याला गोल राऊंड करून घ्यायचंय. मध्ये थोडं जाडच ठेवायचंय, साईडनी हे काठाला आपण पातळ बनवणार आहोत, कारण मध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे, तर थोडं जाडच ठेवायचं आहे. हे बघा, छान असं तयार करून घ्यायचे आहे आपल्याला कवर. खूप जाड पण नाही मध्ये ठेवायचं, थोडं मीडियम. हे बघा, छान असं आपलं कवर तयार झालंय वरचं. आता आपण यात मसाला घालूया. हे बघा, मसाला आता आपण बंद करून घेऊया. छान असं जसं आपण मोदक बनवतोय ना, तसंच आपण हे असं बंद करून घ्यायचंय छान असं. थोडंसं प्रेस करायचं असं थोडंसं. हे बघा, हलक्या हलक्या हाताने थोडंसं आपल्याला असं साईडनी प्रेस करायचं आहे. हे बघा, तुम्हाला हवे तर तुम्ही मोठ्या साईजची पण कचोरी बनवू शकता, पण मी इथं छोट्याच बनवते. हे बघा, हे बघा किती छान झाली. असेच आपण आता सर्व बनवून घेऊया. तेल छान तापलंय, आता आपण कचोरी तळून घेऊया. गॅस खूप मोठा नाही करायचा आहे, आपल्याला मंद आचेवर तळायचं आहे आणि अगदी हळूहळू तळायचं आहे. हे बघा, थोडा वेळ लागतो पुरी तळायला. हे बघा किती छान कलर आलाय कचोरीचा, मस्त खुसखुशीत दिसू राहिले. असे सगळे आपण तळून घेणार आहोत. बघा छान अशी खुसखुशीत आपली कचोरी तयार झाली आहे, मस्त. हे बघा छान असा आवाज येतोय. हे बघा, हे बघा छान असा मध्ये मसाला भरलेला आहे. बघा किती छान दिसतो बघा, मस्त आपली कचोरी तयार झाली.
हे बघा छान असे आपल्या मुंगाच्या डाळीची कचोरी तयार झाली घरच्या घरी, अगदी हॉटेल सारखीच झाली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.